हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? सर्वांना खूप खूप मनापासून आभारी मानते कालच्या व्हिडिओच्या कमेंटसाठी आणि शुभ सकाळ. सकाळचं टायमिंग होतं, आम्ही आमच्या रुटीनला सुरुवात केलेली होती. आजीचं तिचं जे रुटीन असतं, उठल्यानंतर ती काय करते, तर पहिला जे काय आहे, जिथं बसलेले आहे तिथं धरणी मातेला नमस्कार करते. जे काय तिचं म्हणायचं आहे ते म्हणते, ते पण मी शेअर करेन. खरं ही वरती असतात, आम्ही खाली असतो. चिऊ आणि आजी जे आहेत ना, ती वारं छान येतं वरून, मग त्यामुळे त्या दोघे असतात इथं. तर जेवढं आजी म्हणत होती, जेवढ्या तिला वाटतं की बाबा या गोष्टी मी दाखवाव्या, त्या आम्ही शेअर केलेल्या आहेत. खूप सारा व्यायाम असतो सकाळी, 1 तास व्यायाम करते ती. बाकीचे जे जे आहेत ते ते कधी दाखव म्हणले तर दाखवीन, म्हणजे कम्फर्टेबल पण असावं लागतं त्यासाठी. तर तिचा जो व्यायाम आहे ना, हा आपण म्हणतो ना जे वय असतं त्या वयानुसारचा आहे. तिचं असं म्हणणं आहे की तरुणपणी कधीच व्यायाम केला नाही का, तर उठलं की पहिला कामाला, जसं तुमचं माझं आहे. पण आता जे शरीर आहे चांगलं ठेवायचं असेल आणि जास्त दिवस जर आपल्याला काही दुखणी नको असतील तर शक्यतो व्यायाम फार गरजेचा आहे. ज्यांना वाटेल त्यांनी मला सांगा जरूर, मी तुम्हाला व्यायाम जो आहे तो तिचा सांगेन, म्हणजे डिटेल्समध्ये तिची परमिशन घेऊन. आज डब्यासाठी आमच्या सर्वांसाठी असणार आहे घोसावळं. त्याच्यासाठी शेंगदाणे जे आहेत ते मी थोडेसे तळून घेतलेले आहेत. तळलेल्या शेंगदाण्याचं कूटसुद्धा खूप भारी होतं. जिरं मोहरीची फोडणी टाकलेली आहे, भरपूर सारा कांदा घेतलेला आहे आणि सुरुवातीला त्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. त्याच्यानंतर चिरलेले जे आपल्याला घोसावळं आहे ते घालायचं आहे. बाकी कुठलेही याच्यामध्ये सुरुवातीला मसाले टाकायचे नाही आहेत आणि या ह्याच्यामध्येच ना चांगलं तेलामध्ये पाणी न घालता परतवून घ्यायचं आहे. वरून थोडंसं मीठ घालायचं. जेव्हा तुम्ही मीठ घालता ना तर त्या भाजीला ना झाकून शिजवल्यानंतर पाणी सुटतं आणि पाणी सुटल्यानंतर ती भाजी लवकर शिजली जाते. आणि पाणी टाकल्यानंतर थोडीशी भाजी पानचट होते. कोणाकोणाला असे अनुभव आहेत सांगा. त्यामुळे सुरुवातीला मी पाणी घालत नाही आहे. सुक्या भाज्यांमध्ये तर शक्यतो घालतच नाही आहे. चांगलं भाजून घेतलं. ठरलेले सगळे माझे मसाले, धना पावडर, जिरा पावडर, हळद, काश्मीरी लाल मिर्च पावडर, घरचं काळं तिखट, थोडंसं नॉर्मली हिंग, एवढं सगळं घातलं. पुन्हा परतून घेतलेलं आहे. आणि कुटामध्ये ना शेंगदाणं आणि थोडंसं खोबरं याचं कूट जे आहे ते मी तयार केलेलं आहे. आता हे कूट घालणार आहे, व्यवस्थित परतवून घेणार आहे आणि मग लास्टला मी घालणार आहे याच्यामध्ये पाणी. आधी पाणी मी कुठल्याही भाजीमध्ये जास्त करून घालत नाही आहे. लपथप ठेवलेले आहे जेणेकरून थोडीफार भातासोबत पण खायला यावी. कोणाला आवडते कोणाला न आवडते. तसं तर रेग्युलर डाळ आणि भात, मग कधी वरण असतं कधी डाळ असते, थोडं थोडं लावत असते, डाळ भात असतो आणि एक सिंगल आपली भाजी. वरून कोथिंबीर टाकलेली आहे. भाजी आपली जी आहे ती तयार झालेली आहे. आणि माझं सगळं जेवढं काही काम होतं म्हणजे हेच डब्याचं नाश्ताचं ते सगळं करून मग मी आलेले होते देवपूजेला. मी तुम्हाला कधीही सांगते की देवपूजेसाठी कधीच असा ट्रेस घ्यायचा नाही आहे. रिलॅक्समध्ये व्हायचं आणि मग करायला यायचं. ज्या दिवशी तुम्हाला काही डब्याचा नाश्त्याचा वगैरे लोड नसेल त्या दिवशी तुम्ही करू शकता, पण ज्या दिवशी तुम्हाला सगळं वेळेत करून द्यायचं आहे तर याला नंतर या आणि जे काय असेल ते तुमच्या जबाबदारी. आपण म्हणतो ना घर प्रपंच संसारिक जे काय जबाबदारी दिलेली आहे त्यानंच दिलेली आहे तीच सांभाळून आपल्याला मग सगळं करायचं आहे.
पुन्हा आणि हे दिव्याचं दाखवते. तुम्ही म्हणता आता 2 वाती वापर, मी 2 वातीसुद्धा वापरल्या, कापूससुद्धा चेंज केला, पुन्हा जैसे ते. म्हणजे तेल जे आहे ते फार खराब आहे. याच्यामध्ये जर 4-4 5-5 वाती लावल्या तर काय होईल?
साडी खूप छान आहे, मला लय आवडली.
आवडली का?
हा, कोणी घेतल्या?
चैताली शाकूची सोनाली.
अगं खूप सुंदर आहे, तुला कलर लय छान दिसतोय. मला पहिला कलर आवडत नव्हता असं, पण छान दिसतंय तुला. जाऊ दे, काय करायला लागल्यास?
औषध पिते ग.
बर बर, गरम पाणी पाहिजे काय? पाणी
नाही नाही, गरम पाणी नाही, गार पाणी.
बर बर.
अगोदर नाही झोप आहे.
आजीबद्दल खूप कमेंट होते की आजी ताई किती सुंदर दिसते. तर हो, आजीला ना तिच्या तिच्या एरियामध्ये ना गोरीबाई म्हणून आधी म्हणायचे बरेच जण. असो, आजीचं तेज जे आहे ते पण अजून पण छान आहे आणि आजी सगळ्यात सुंदर आहे. तिची आई पण तेवढीच सुंदर होती. आणि आपल्या आरूने म्हणजे आपल्या आरूला ना तिच्या आईने बघितलेलं आहे, म्हणजे विचार करू शकता जवळजवळ 100 वय होत आलेलं होतं. माझा जो कलश पूजन असतो ना तो शक्यतो जास्त करून मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा असा असतो. डेली तू काढते का? तर हो, मी सगळं डेली काढते. मी आठवड्यातून मंगल कलश काढणं, पाणी घालणं असं नाही करत. मी डेली जे काय करते छोट्या छोट्या गोष्टींची झलक तुम्हाला दाखवत आहे, कारण तुम्हीच मला विचारता. ते कॉईन वगैरे जे आहे ते मला असंच खरेदीला वगैरे गेल्यानंतर आरूला, दादाला, चिऊला आलेले होते, ते साठवून ठेवायचे. त्याच्यावरती ना वैष्णवी मातेचा छाप असतो, त्यामुळे मी तसंच ठेवलेलं. ते काय असं म्हणजे आपल्या रेग्युलरच्या पैशामध्ये घालत नव्हते आणि तेच मी 21 कॉईन पुजलेले होते. जे काय देवांना लावते ना तू हळदी कुंकू वगैरे, ते कशात भिजवते? मी गेल्या वेळेला पण सांगितलेलं होतं, पाणी घ्या किंवा तुम्हाला जे योग्य वाटेल, जसं की आता कोण गुलाबजल वगैरे वापरतं, बऱ्याचशा गोष्टी असतात, तसं करा किंवा नॉर्मली पाणीसुद्धा चालेल. आणि काय काय जण हलकंसं तूप पण टाकतात बरं का, म्हणजे जे बघितलेलं आहे ते सांगते. लगे हाच थोडंसं ड्रॉप टाकले लिक्विडचे आणि हे जे चांदीचं पंचपाळ आहे ना करंडा, हा पण क्लीन करून घेतला. आणि त्याच्यानंतर जो काही आपला धनलक्ष्मी कुंचन तो आज भरायचा होता मला, तो सगळं मी जेवढं होतं तेवढं सगळं काढलं. आजीला म्हणलं यातलं एक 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 साहित्य काढ आणि बघूया आता आजीला काय काय ओळखू येतं का.
शी काय आहे कळलं, शी एवढं ठेवले.
तुला बघ काय काय कळतंय. हे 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 काय आहे? हे बघ हे.
मन मोती आहे ह्यो.
हा, आणि हे
ह्यो मोती आहे. गुंज आहे काय पांढरे?
हा, गुंज म्हणजे काय असतं ग?
कवडी हे गुंजच आहे.
काल मला भरपूर कमेंट आले की ताई फ्रीज कितीला घेतला, कसा पडला? तर 44,000ला आपल्याला बसलेला आहे फ्रीज. दुसरी गोष्ट म्हणजे कंपनी तर तुम्हाला दाखवलेलंच आहे, वर्लपूल आहे. सोबतच तो किती लिटरचा आहे तर 515 लिटर आहे.
अजून अशा कमेंट होत्या की बजाज कार्ड, त्याच्याबद्दल भरपूर साऱ्या ताईंच्या कमेंट होत्या. मला माहीत नव्हतं की एवढ्या जणींना अजून माहीत नाही आहे. इलेक्ट्रॉनिक शॉपमध्ये जायचं आणि त्यांना फक्त सांगायचं की आम्हाला बजाज कार्डावरती आम्हाला इलेक्ट्रॉनिक वस्तू घ्यायची आहे. तुम्ही सुरुवातीला जेव्हा घ्याल ना तेव्हा तुम्हाला हाफ पेमेंट भरावं लागतं त्या वस्तूचं आणि मग बाकीचा तुम्हाला हप्ता लागतो. आणि पुन्हा मात्र नंतर ना तुम्हाला कुठलंही असं हे नाही, झिरो डाऊन पेमेंटवरती तुम्हाला वस्तू मिळते. आम्हाला आधी भरावं लागलेलं, पण नंतर मात्र भरावं लागलं नाही. आतासुद्धा घेतलेल्या फ्रीजला 1 रुपया भरलेला नाही. महिन्याला 5,500चा हप्ता बसलेला आहे. असे जवळजवळ 8-9 महिने ते आम्ही हप्ते भरणार आणि 8-9 महिन्यानंतर मग ते आपण त्यातून रिकामं होणार, मग दुसरी वस्तू घ्यायला आपण रिकामं. तुम्ही काम करा, तुम्ही तिथं जा, डिटेल्समध्ये त्यांना विचारा, तुम्हाला सगळी ती माहिती देतात. वस्तू खरेदी तुम्ही बिनधास्त करा, फक्त वेळेवर आपण पण त्यांचे हप्ते भरावे लागतात. मी तुम्हाला कायम सांगते की आपण पण सगळ्या गोष्टी क्लिअर राहिलो तर काहीही प्रॉब्लेम येत नाही. मी 17पासून वापरत आहे. अजून एखाद्या व्हिडिओमध्ये तुमचे दादा याचं उत्तर देतील. जुन्या व्हिडिओमध्ये मी दिलेलं आहे ताईनो. धनलक्ष्मी कुंचनबद्दल खूप साऱ्या कमेंट असतात, तर ज्या ताईंनी मला दिलेलं आहे त्या ताईंचे मनापासून आभारी, कारण ते असंच कुठली वस्तू कोणाकडेही येत नाही. त्यांनी रिक्वेस्ट केलेली की ताई मला तुला पाठवायचंच आहे आणि त्यांनी मला ते पाठवलेलं होतं. याच्याबद्दल पण मी बोललेले आहे. स्क्रीनवरती त्यांचा नंबर दिला आहे, त्यांना कॉल करा आणि त्यांच्याकडून माहिती घ्या, त्यांचे पण अनुभव तुम्हाला ऐकायला मिळतील.
मला वाटायचं ग, म्हणलं त्या खोलीत तू लय पुसून लोटायचं ना, लोटून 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 पुसून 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 चकाचक सारखं पुसायचं सारखं.
हा.
आता बाई एवढं मोठं घर झालंय, आता एवढ्याला कवा पुसायचे. पण मी तुला माझं धाडस झालं नाही तुला म्हणायचं बाई आम्ही एवढं मोठं बांधायला लागलो आणि हिला काहीतरी साठवायला लागलंय.
का?
म्हणलं बा झाडूवाली लावल नाही भांडीवाली लावल, काय तर होईल की.
अजून कोण नाही लावलं, मिळेनाच कोण.
मिळेल की. मिळेल, चौकशी करावं लागते ग. एखादी बा
मी दमले आता, लय दमले, 4-5 महिन्यातच दमले.
तुला लय पुसावं लागतंय.
पण तुला कसं वाटतंय घर झालंय तुला काय?
मनात आलं समाधानी वाटते ग.
हा.
घर झालं नशीब तुझं, मला आनंद आहे खरं. पण मी मनाला विचार करत होते ही लय स्वच्छता हे जे शनी सारखं तोंड दिसतंय तिच्या घरात.
स्वच्छता तर असावी, पण माणसाचं मन पण स्वच्छ पाहिजे.
होय, स्वच्छता असली तर बसू वाटतं ना की.
नव्हे, घर तर स्वच्छ ठेवावं, माणसानं वरनं स्वच्छ राहावं, पण आतून पण स्वच्छ राहावं.
होय, तर पहिलं पहिलं हिथं स्वच्छ असलं तर सगळं बाहेरचं.
हा. हा.
सगळ्या कुणासंग वाईट वंगाट चितायचं नाही, वाईट बोलायचं नाही.
हा.
ह्या जीभनं चांगलंच बोलायचं. सारं ह्या जीभपाशी आहे बघ. तिनं नेहमी चांगलं बोलावं सगळे. तर खुश आहे तिथंच लक्ष्मी आहे. आणि आपण जेवढं घरात सगळ्या संग राहील तेवढं लक्ष्मी आनंदानं नांदते. आपल्या आत्म्यातच लक्ष्मी असते. लक्ष्मी दुसरी नाही. आपण जेवढं आनंदित आहे तेवढं तर लक्ष्मी आनंदित.
हा.
आपण दुःखी असले की लक्ष्मी दुःखी.
पण आता बऱ्याच जणींचं असं म्हणणं असतं, कोण त्रास देतं, कोण दुःख देतं, कोणामुळं कोणाला त्रास होतं, कोण दुखी राहतं, तर ती लक्ष्मी कशी मिळवायची?
आता काय त्याने त्रास जरी दिला तर सण करणं भागच आहे. काय करावं मग? एक एक माणसं तसलीच असते.
म्हणजे आता बऱ्याच जणींच्या कमेंट येतात, काय ना काय तर कोणता त्रास देतं आणि त्या दुखी राहतात. मग कोण पण असतं, आता काही सांगून एक नाही.
होय की, दुःखीच राहते.
मग त्यांनी कसं करायचं, त्यांनी लक्ष्मी कशी मिळवायची?
आता कसं काय करायचं ग, असंच त्याच आपणच काय तर त्यांना सांगून बोलून असं वाईट वागून चांगलं बोलावं. नेहमी देवानं वाचा दिली या वाचनं चांगलंच बोला. पुन्हा पुन्हा जन्मात वाचा नाही.
हा.
हाय ह्याच जन्मात काय असेल ते सुख भोगायचं ह्याच जन्मात. कुणाला चांगलं बोलायचं ते ह्याच जन्मात. गाय वासराच्या जन्माला गेल्यावर हाय का बोलायला?
नाहीच की.
काय टाकल ते खायचं.
हा.
चांगलंच खावावं, चांगलंच बोलावं.
आणि जर कोणी दुखवलं तर काय करावं?
आणि दुखवलं तर आता काय करा, आपण नेहमी नेहमी चांगलं बोलत राहिल्यावर कशाला दुखवते ते. पण एक एक माणसं असते ती दुखवते ती.
असते ती.
असते ती बाई.
तुला अनुभव आहे?
मला लय अनुभव आहे. का करायचं, आपण किती बी चांगलं वागते संग, ती माणूस आपलं आपलं खरं म्हणतं, पण ती शेवटी कवा ताळ्यावर येईल तवा येईल.
हा. हा.
काय करायचं? जगात लोक एका तऱ्हेचे नाही, ते चांगले वांगा सगळ्यांना जग भरले, आपलं सोडायचं नाही.
सोडायचं नाही.
त्यानं पाप तुम्हाला वेश देईल, बरकत देईल देव सुद्धा.
हो.
आहे का ना?
हम्म.
इथून मोठं पण तुमचं अनेक चांगलंच होणार आहे. अगं कुणाला बघवतं, कुणाला नाही बघवतं. कोण वाईट म्हणणार, कोण चांगलं म्हणणार, कोण काय म्हणणार.
हा. हा.
जग आणि जनार्दन.
हो.
असल्या एकनाथ महाराजांच्या अंगावर थुकत होते. सत्याचा माणूस होता तर थुकत होती का नाही पानं का, तर ती 108 वेळा त्यांना आंघोळ केलती.
हा.
मग त्यो उलट त्यांचा नमस्कार करायला म्हणला, तुमच्यामुळे मला एवढी आंघोळी मिळली.
म्हणतो ना, नात्याचं गोत्याचं असल्याशिवाय आपण प्रेम माया करत नाही, कुणाला किंमत आपण देत नाही जास्त. मी आता कुठल्या त्यांच्या नात्याची नाही, गोत्याची नाही, रक्ताची नाही ना त्यांनी मला बघितले जवळून ना मी त्यांना बघितले, तरी पण आपल्यासाठी जीव ओतून प्रेम करणं म्हणजे मी तुला म्हणेन की त्याचं काय सांगशील तू, त्या त्या ताईंबद्दल काय बोलशील?
करते.
अगं त्यांचं पूर्वी जन्मात तुमची त्याची पुण्य आहे.
हा.
म्हणताना त्यांना सुद्धा तुझी माया भरपूर येते या.
हा, माया येते भरपूर.
नाहीतर कुठलं एवढी माया यायला.
हा, ते मात्र आहे.
अगं ती ह्याच्यात बघून कुठं माया एवढी होती, पण काय काय बायका त्या किती माया करते ते.
हो.
आमची सुद्धा करते, किती प्रेमळ बायका आहे त्या गं.
हा.
काय आता आम्ही तर काय केलंय का दिलंय का लांबनं, तुझ्यातच बोललेलो तरी एवढं प्रेम देते ना.
हा.
म्हणजे पूर्वी जन्माची पुण्याई असते, पूर्वजन्माच्या पुण्याशिवाय असलं काय घडत नसतं.
हा.
होय, पूर्वीची पुण्याई पाहिजे. अंतकरण प्रेमळ असतं, त्यांचं हृदय प्रेमळ आहे.
हा. हा.
ज्या बायका चांगल्या असू अंतकरणाच्या, शुद्ध अंतकरणाच्या असतात त्यांनाच ती माया प्रेम माहिती आहे.
हा. हा.
म्हणत म्हणत नव्हतं का फळ गोमटे काहीतरी असं म्हणत, रसाळ फळ गोमटे. तो तर तुकाराम महाराज म्हणाय नेहमी रसाळ फळ खावावं.